हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं अजून छानशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे भाऊबीजी दिवशी आणि भाऊबीजीला मी माहेरी जाणार होते. तर माहेरी जायचं म्हटलं तरी पण आपल्याला घरातली पूजा ती करावीच लागते, त्यामुळं मग म्हटलं नको, सकाळी छान पूजा करून मग नंतर जाता येईल. तर सकाळी खूप लवकर म्हणजे मी चार वाजता पूजा करून घेतली आणि नंतर आम्ही निघणार होतो. तरी पण आहे ना सगळी घाईघाईच होती, का कितीही आपण ठरवलं की ह्या वेळेत जायचं त्या वेळेत जायचं, पण थोडाफार मागे पुढं होतंच. तर सकाळनं लवकर निघाल्यामुळे ना मग दुपारी थोडीशी भूक लागली म्हटलं, आणि सकाळी मी काय एवढं काय केलं नव्हतं. तसं आहे ना फराळीचं सगळं बनवून नेलं होतं, पण खाणार कोणते फराळीचं, इतकं करूनच एवढा कंटाळा येतो. तर मग आहे ना एका हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आणि खूप छान जेवण होतं तिथं. गर्दी होती म्हणून आम्ही थांबलो. नॉर्मली आम्ही काय करतो, जिथं जास्त गर्दी असेल म्हणजे तिथंच थांबतो, कारण माहीत असतं की इथं जास्त लोकं जातात म्हणजे टेस्ट चांगली असेल. आणि हॉटेलही चांगलं होतं. याच्या अगोदर मी ऐकलं होतं माझ्या मैत्रिणीकडून, त्यामुळं मग ह्या वेळेस आहे ना आम्ही आवर्जून तिथं ठा म्हणजे थांबायचं असं विचार केला. पण डे जेवण इतकं छान होतं आणि प्युअर व्हेज होतं, त्यामुळं गुरुवार होता, त्यामुळं मग आम्हाला असं नॉनव्हेजचं नको होतं. मग घरी गेलो आणि हे आहे ही आहे माझी मम्मी. आणि गावाकडे गेलं ना असं गावाकडचं वातावरणच खूप वेगळं असतं. आणि हे आहे आमचं घर गावाकडचं. तर जायला आहे ना मला साडेपाच सहा वाजले होते आम्हाला. आणि नंतर मग संध्याकाळी असं माझ्या बहिणीच्या मुलाचं फोटोशूट करायचं होतं, तर ते करून घेतलं. आणि ही पूजा ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं ना त्या दिवशीच केली होती मम्मीनं. तर ते तोही मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते की मम्मीने ही आमच्या छान लक्ष्मीपूजन केलं होतं. आणि रिषभ तिथंच होता, त्यामुळं मग तो तिथंच असं छान सेलिब्रेट करत होता. आणि फटाके तर खूप फोडले, त्याला खूप आवडतात फटाके फोडायला. आता सिटी म्हणलं मध्ये म्हणलं की जरा थोडंसं फटाके फोडायचं जरा हे होतं, पण गावाकडे ना त्याने मनसोक्त असं फटाके फोडून घेतले आणि त्याच्यासाठीच त्याला गावाकडे जायचं असतं. तर नंतर आम्ही आहे ना इतका कंटाळा आला होता तरी पण अशी थोडी छोटीशी रांगोळी काढली होती मी. आणि रांगोळी असल्याशिवाय छान वाटत नाही आणि भाऊबीज होती त्यामुळं मग अशी रांगोळी काढली होती. आणि मग भावाला ते करदोडा ते देतात ते देऊन घेतलं. आता रात्र झाली आणि लाईटचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं मग काय व्हिडिओ शूट केला नाही. एक फोटो काढला होता तेच टाकला. माझ्याकडे व्हिडिओ मला वाटलं असेल पण काही नाही. आणि दुसऱ्या दिवशी आहे ना आमच्या घरी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की माझा भाऊ चार धाम करून आला होता, तर मग त्याची तयारी चालू होती.
म्हणजे पूजा, सत्यनारायण पूजा हे सगळं सकाळपासून चालू होतं. आणि मग गावाकडे ना म्हणजे एवढं मोठ्या प्रमाणात नाही आम्हाला करायचं नव्हतं, तरी पण आहे ना तरी पन्नास लोक आरामात येणार होते. तर म्हटलं त्याच्या अगोदर थोडीशी कणिक मळून घ्यावी, कारण सगळेच होते त्यामुळं मग कणिक मळून घेतली. आणि गावाकडे कणिक मळायची म्हटलं की ही माझा हातकंडा की मोठ्या प्रमाणात पटकन होते, नाहीतर थोडं थोडं घे. मग गावाकडं आहे ना पूजा होती तर मग घरी सगळ्यांकडं थोडी थोडी कामं असतातच गावाकडे गेल्यावर. माहेर असं नाही तर सासर. आणि असं मला असं वाटत नाही की बाहेर जाऊन असं बसावं, काय काम केलं तर काय एवढं असं वाटत नाही, कारण आपली ही मम्मीला थोडंसं हे होतं, तिला हे रोजच करावं लागतं. त्यामुळं मग मी आहे ना उंबऱ्याचं लेपन करून घेते, कारण गुरुजी लवकर येणार होते. आणि गावाकडे ना असं कितीही आपण उशिरा उठायचं म्हटलं तर उठत नाही, लवकर सगळे उठतात, त्यामुळं आपल्याला ही सवय लागते. आणि इथं उंबऱ्याचं लेपन करून घेते. आणि माझ्या भावाने आहे ना इतकी दारात गार्डन केलं आहे. आणि म्हणजे आता मी दिवाळीला खूप दिवस नव्हते, आमचं सगळं बाहेर फिरणं हे झालं. आणि आता मी थोड्या दिवसांनी माझ्या चुलत भावाचं लग्न आहे तर तेव्हा जाणार आहे, तेव्हा मग माझ्या घराची पूर्ण तुम्हाला होम टूर देईल. तर इथं मी उंबऱ्याचं लेपन केलं आणि हवा खूप होती त्यामुळं दिवे काही राहत नव्हते, त्यामुळं मी वॅक्सचे दिवे तिथे लावून टाकले आणि छोटीशी रांगोळी काढली. तर त्यामुळं मग म्हटलं असं पूजा असले छान वाटतं म्हणून मग तशी पूजासाठी मी रांगोळी काढली, इतकं छान वाटत होतं.
आणि एवढं क केलं तर आहे ना ग
आणि मग त्याच्यात अजून भर म्हणून थोडंसं असं फुलाचंही डेकोरेशन केलं. आणि इथं आहे ना ते बुंदीचे लाडू आणि गुलाबजामुन बनवण्यासाठी आमच्या शेजारच्या आल्या होत्या, तर त्यांच्याकडनं करून घेतलं होतं मम्मीनं. आणि दारात अशी रांगोळी काढली होती सकाळी, कारण पाहुणे ते एवढे नव्हते सांगितले पण थोडेफार सांगितले, ते आले होते त्यामुळे येणार होते म्हणून. आणि सण संपला होता तरी पण असं पूजा ते असल्यावर दारात रांगोळी. आणि नंतर मग पनीरची भाजी करायची होती तर आम्ही गेलो पनीर आणायला. आणि मग घरीही तयारी चालू होती, कारण ब्राह्मण काका लवकर येणार होते, बहीण हार करत होती, सगळ्यांना सगळी थोडी थोडी कामं दिली होती, त्यामुळं मग सगळं पटपट होणार होतं. दहा वाजता तर पूजा चालू, दहाच्या अगोदरच पूजा चालू झाली त्यामुळं. आणि प्रसादाचं काम अजून माझ्याकडेच येतं. आणि मग आमच्या मम्मीचं देवघर, देवघर ही खूप छान म्हणजे नाही का मला ज्या सवय आहेत ते कशा आल्या तरी तर तुम्हाला इथल्या देवघरावरून पूजेवरूनच लक्षात येईल की लहानपणापासून सगळ्या गोष्टी केल्यात, त्यामुळं बघितल्या आहेत आईच्या, त्यामुळं मग आम्हाला ही सवय लागली. मलाच नाही माझ्या बहिणीलाही तशाच सवय आहे. आणि इथं घेतलं होतं मी प्रसाद बनवायला. आता एवढ्या मोठ्या क्वांटिटीत आहे ना गरा आणल्यामुळं आपल्याला काही एक किलोचं प्रमाण कळत नाही, त्यामुळं मग मी एक बाऊल घेतला आणि त्या बाऊलच्या ह्याच्यानुसारच माझं चाललं होतं सव्वा किलो करायचं, तर मग एक बाऊल टाकला आणि थोडंसं टाकलं म्हणजे सव्वा किलो होईल असं डोक्यात होतं, तर त्यानुसार मी केलं. आणि प्रसाद तर ब शेजारी पाजारी असतातच, त्यामुळं मग त्यांना बोलवावंच लागतं. आणि इथं पंचामृताची ही तयारी चालू केली होती मी.
दोन्ही बरोबरच करते, कारण पटपट झालं पाहिजे. आणि असले कार्यक्रम ते असल्यावर आपल्याला बसून थोडंसं कसं तर वाटतं. गुरुजी ते येण्याच्या अगोदरच हे करून ठेवावं लागतं, पण आमच्याकडे ना गुरुजी पूजा मांडत होते आणि माझी पंचामृताचीच तयारी चालू होते. आणि मुलं असले ना लहान की ही एवढं होतंच, आणि बहिणीचा मुलगा आणि श्री ही दोघं असल्यामुळं मग अजून काम जास्त वाढेल, तर त्यामुळं मग थोडंसं उशीर होऊ नये म्हणून माझी पटपट करण्याची तयारी चालू होती. तसं सगळेच होतो आम्ही करायला, पण कामं भरपूर असतात, कितीही असले तरी कमीच असतात, त्यामुळं मग लवकर लवकर करायचं होतं. घसा माझा थोडासा बसला आहे, कारण आता दिवाळी संपली म्हटल्यावर दिवाळीचं संपवण्याचं आपल्या डोक्यात असतं की वाया नाही गेलं पाहिजे, आपणच खाऊन संपू. आणि इकडलं तिकडलं तेलकट आता आपल्या घरचं थोडीच एकट्याचं असतं, सगळ्यांच्या घरचं थोडं थोडंसं आलेलं असतं, ते संपवायचं असतं. त्यामुळं तेल वेगवेगळं असलं की घशात असं खवखव करतं. तर असं झालं आहे, माझा घसा बसला आहे थोडासा, तर असो तेवढं तर असणारच आहे आपल्याला. तर इथं पंचामृत करायचं, त्याच्यामध्ये मध टाकायचा राहिला तर ते मी नंतर टाकला. आणि इथं एवढ्या प्रमाणात त्याच्यात आता मी तूप टाकून सव्वा वाटीच तूप टाकलं आणि त्याच्यात दोन केळी टाकले. आता कसं होतं गावाकडे गेल्यामुळे ना शूट करायचा प्रॉब्लेम आणि माझं ट्रायपॉड इथंच राहून गेलं, त्यामुळं मग जेवढं होईल तेवढं केलं आहे. आणि गावाकडे ना असं लक्षात म्हणजे लक्षात असण्यापेक्षा आहे ना कामामध्ये असा वेळ गेला की लक्षातच नाही आलं. तर त्यामुळं मग इथं माझ्याकडं आलं तर प्रसादाचं, तर प्रसाद पटकन करून घ्यायचं होतं, कारण गुरुजी येऊन बसले होते, त्यांनी पूजा मांडली होती. त्यानंतर मला रांगोळी काढायची होती पूजेसमोर, तर पूजेसमोर ही छान रांगोळी काढली होती. तर त्यांनी अशी पूजा मांडली होती, पूजा छान मांडली होती. सत्यनारायणच होता, म्हणजे असं काही एवढं मोठं नव्हतं, पण ते गंगा पूजन करायचं असतं आणि ज्या मूर्त्या आणल्या होत्या ना त्यांचाही अभिषेक करायचा. आता काय झालं माहिती आहे का की मला माझ्या नावची मूर्ती आणली ना, तो भाऊ आहे ना मला पाडव्या दिवशीच घेऊन आला, म्हणजे धनत्रयोदशी दिवशी घेऊन आला की तुला पाडव्या दिवशी पूजा करायची असेल तर तू कर. तर आमच्या लक्षातच नाही आलं की सत्यनारायण करतील तेव्हा माझ्या ही मूर्तीची पूजा होईल, तर तेव्हा लक्षातच नाही आलं. आता मला त्या गुरुजीनं सांगितलं की तुम्ही जी मूर्ती आणली आहे तर त्यांचा सत्यनारायण करा. तर बघू मार्गशीर्ष महिन्यामध्ये माझंही चाललंय, त्यानिमित्त तरी सत्यनारायण करून घ्यावं. ही आहे ना छोटी बाळकृष्णाची मूर्ती त्याने ऋषिकेशवरून आणली आणि ही मूर्ती आहे ना खूप छान आहे, आकर्षक आहे. त्याने आहे ना ऋषिकेशवरून बहुतेक आणली आहे, तर आता मला बी कन्फर्म नाही माहिती, पण खूप छान आणली आहे. मम्मीची छोटी होती तर लग्नात पहिल्यांदा छोटीच द्यायची, आता आता आपण आपल्या मनानुसार घेते. तर त्यामुळं मग कृष्ण जन्माष्टमीला लागते म्हणून त्याने मोठी आणली. आणि आणि इथं चालू आहे माझं पनीर बनवायचं. तर आहे ना पाडव्याला आहे ना मला खूप छान गिफ्ट मिळालं ह्यावेळेस, म्हणजे दरवेळेस साडी साडी, त्यामुळं मग ह्यावेळेस आम्ही दोघींनीही ठरवलं की वेगळं काहीतरी घ्यायचं. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी कळेल की मला ह्यावेळेस भाऊबीजीला काय गिफ्ट मिळालं, ते डिटेल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की ते कसं आहे काय आहे. तर इथं माझी तयारी चालू होती आणि गिफ्ट खूप आवडलं मला ह्यावेळेसचं.
पंढरनाथ भगवान की जय, श्री सत्यनारायण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. अध्याय दुसरा. भगवान नारदा, हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते सांगतो. एका सुंदर अशा काशी धर्म राहत होता. भूक व तहानेने पीडित होऊन तो ब्राह्मण पृथ्वीवर फिरत असे. आचार्य श्री धार्मिक कृपा करणारा भगवान त्या दुःखी ब्राह्मणाला पाहून भगवंतांनी प्रथम तेव्हा त्या काशीनगरातल्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला, हे ब्राह्मणा, तू तुझून दररोज पृथ्वीवर कशासाठी फिरतोस ते सर्व ऐकण्याची माझी इच्छा आहे. हे ब्राह्मण, ते तुम्हाला सांग. हे भगवंता, दारिद्र्य नाहीसा करण्याचा एकच आपणास माहित असेल तर तो कृपा करून मला सांगा. असे ब्राह्मणाचे भाषण ऐकून भगवान म्हणजे सत्यनारायण नावाचा विष्णू सर्वांच्या सर्व इच्छा.
नंतर आरती करून घेतली सगळ्यांनी मिळून आणि असं होतं. आणि नैवेद्याला काय दाखवलं हे काय शूट झालं नाही. तर अजून मी माझ्या गावाकडे थोडे दिवस होते. आम्ही कुठं कुठं गेलो हे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. आणि तिथं जाऊन मीही खूप फटाक्या उडवल्या, खरंच खूप छान वाटलं. माहेरी जाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार.